विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 7वी भूगोलामधील सातवा धडा मृदा याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यामध्ये एका कॉलममध्ये आपल्याला घटक दिलेले आहेत आणि त्या घटकाचा मृदा निर्मितीमधील प्रक्रियेमध्ये काय रोल आहे किंवा काय त्याची भूमिका आहे याविषयी माहिती आपल्याला दुसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे. तर त्यातील पहिला घटक दिलेला आहे मूळ खडक. मूळ खडकाची मृदा निर्मितीमधील प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. मूळ खडकाच्या विदारणातून अपक्षालनातून मृदेचा प्रकार ठरतो. अशा प्रकारे जशा प्रकारचा मूळ खडक असेल तशाच प्रकारची मृदा तयार होत असते. त्या दृष्टीने आपण मृदा निर्मितीतील जी प्रक्रिया आहे ती मूळ खडकाच्या हिशोबाने कशी आहे ते लिहिलेलं आहे. यानंतरचा घटक आहे प्रादेशिक हवामान. प्रादेशिक हवामानाची मृदा निर्मितीमधील प्रक्रिया काय आहे पाहूया. प्रादेशिक हवामानानुसार मृदा निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या मूळ खडकाच्या विदारणाच्या अथवा अपक्षालनाच्या प्रक्रियेची तीव्रता ठरते. ज्याप्रमाणे प्रादेशिक हवामान असेल त्या प्रमाणामध्येच खडकाचे विदारण किंवा अपक्षालन होते आणि मृदा निर्मिती होते. असं या प्रादेशिक हवामानाचा मृदा निर्मिती प्रक्रियेमध्ये सहभाग असतो. यानंतर आहे सेंद्रिय खत. सेंद्रिय खताद्वारे मृदेतील सामूचा तोल राखला जातो. पुढे आहे सूक्ष्मजीवाणू. सूक्ष्मजीवाणूंमार्फत मृत वनस्पती व प्राणी यांच्या विघटनाची प्रक्रिया होऊन मृदेतील ह्युमसचे प्रमाण ठरते. अशा पद्धतीने आपल्याला दिलेले सर्व घटक आणि मृदा निर्मितीच्या प्रक्रियामध्ये हे सर्व घटक कशा प्रकारे आपापला प्रभाव टाकतात हे आपण लिहून हा तक्ता पूर्ण केलेला आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न 2 आहे, कशामुळे असे घडते? पुढे आपल्याला काही क्रिया दिलेल्या आहेत, त्या का घडतात ते आपल्याला द्यायचं आहे उत्तर. त्यातील पहिला प्रश्न आहे, सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकांपासून जांभी मृदा तयार होते. आता सह्याद्रीच्या पश्चिम भागामध्ये बेसाल्ट घटकांपासून जांभी मृदा तयार होणे ही क्रिया का घडते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. 1, सह्याद्रीच्या पश्चिम भागात म्हणजेच कोकण प्रदेशात पावसाचे प्रमाण जास्त आहे. 2, या भागात हवामान दमट आहे. 3, त्यामुळे या भागात बेसाल्ट या मूळ खडकाचे मोठ्या प्रमाणावर अपक्षालन होऊन त्यापासून जांभी मृदा तयार होते. आणि 4, अशा प्रकारे सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार होते. तर सह्याद्री पश्चिम भागामध्ये बेसाल्ट खडकांपासून जांभी मृदा कशामुळे तयार होते ते आपण इथे उत्तरात लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया.
पुढे प्रश्न 2 आहे, मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. आता मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण का वाढते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत इत्यादी सेंद्रिय खतांचा शेतीसाठी वापर केला असता मृदेतील सामूचा तोल राखला जातो. 2. सामूचा तोल राखला गेलेल्या मृदेत सूक्ष्मजीव अधिक संख्येत आढळतात. 3. या सूक्ष्मजीवांमुळे वनस्पतींची मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादी घटकांचे विघटन होते. या विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस म्हणतात. अशा प्रकारे सेंद्रिय खतांचा वापर वाढवला असता मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. यानंतर प्रश्न 3 आहे, विषुववृत्तीय हवामान प्रदेशात सुपीक मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. उत्तर पाहूया. विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभर सुमारे 27 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस तापमान असते. या प्रदेशात वर्षभर पाऊस पडतो. या प्रदेशातील पावसाचे प्रमाण सुमारे 2000 मिलीमीटर ते 3000 मिलीमीटर इतके असते. जास्त तापमान व जास्त पाऊस असलेल्या या प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद गतीने होते. अशा प्रकारे जास्त तापमान व जास्त पाऊस यामुळे विषुववृत्तीय हवामान प्रदेशात सुपीक मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. यानंतर प्रश्न 4 आहे, मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. उत्तर पाहूया. शेतीच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यासाठी जलसिंचनाचा वापर केला जातो. अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. अशा प्रकारे अतिरिक्त जलसिंचनामुळे मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. यानंतर प्रश्न 5वा आहे, कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ जास्त असतो. हे कशामुळे असतो आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. 1. कोकणातील उष्ण व दमट हवामान, गाळाची मृदा व भरपूर पर्जन्य हे घटक तांदळाच्या पिकाच्या वाढीस अनुकूल ठरतात व त्यामुळे कोकणात तांदळाचेच मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. 2. स्थानिक उत्पादनानुसार मानवाचा आहार निश्चित होतो, त्यामुळे कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ जास्त असतो. पुढे प्रश्न 6 आहे, मृदेची धूप होते. मृदेची धूप कशामुळे होते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. 1. पावसाच्या पाण्याबरोबर नद्यांच्या प्रवाहाबरोबर मृदेचा थर वाहून जातो. 2. वेगवान वाऱ्यामुळे ही मृदेचा थर वाहून जातो. 3. जमिनीच्या तीव्र उतारामुळे मृदेची झीज होते. आणि 4. अशा प्रकारे वाहते पाणी, वारा प्राकृतिक रचनेतील विविधता व हवामान इत्यादी घटकांमुळे मृदेची धूप होते. पुढे सातवं विधान आहे, मृदेची अवनती होते. आता मृदेची अवनती का होते याचं उत्तर पाहूया. 1. शेतीतून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके व जलसिंचन इत्यादी बाबींचा वापर केला जातो. 2. रासायनिक द्रव्यांच्या अतिरिक्त वापरामुळे मृदेतील पोषक द्रव्ये कमी होतात. मृदेतील ह्युमसचे प्रमाण कमी होते व मृदेचा सामू बिघडतो. अतिरिक्त जलसिंचनामुळे मृदेतील क्षारांचे प्रमाण वाढते, त्यामुळे मृदेचे आरोग्य बिघडते. 4. अशा प्रकारे रसायने, खते व जलसिंचन यांच्या अतिरेकी वापरामुळे मृदेची अवनती होते. प्रश्न 3 आहे, माहिती लिहा. यामध्ये आपल्याला दिलेल्या मुद्द्यांवर माहिती लिहायची आहे. त्यातील पहिला मुद्दा आहे मृदा संधारणाचे उपाय. आता मृदा संधारणाच्या उपायाविषयी आपल्याला इथे माहिती लिहायची आहे. उत्तर पाहूया. मृदा संधारणाचे काही उपाय पुढीलप्रमाणे आहेत. त्यातील एक आहे वृक्ष लागवड. वृक्ष लागवड हा मृदा संधारणाचा महत्त्वाचा उपाय आहे. वृक्ष लागवड केल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर नियंत्रण आणता येते. वाऱ्यामुळे होणारी मृदेची धूप त्यामुळे थांबते. वनस्पतींची मुळे माती धरून ठेवतात, त्यामुळेही मृदेची धूप थांबते. मृदा संधारणाचा दुसरा उपाय आहे समतल चर. उतार असलेल्या जमिनीवर सलग समतल चर खोदून मृदा संधारण केले जाते. समतल चर वेगवेगळ्या उंचीवर खणल्यामुळे उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो व त्यामुळे मृदेची झीज किंवा धूप थांबते. या चरांमुळे थांबलेले पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते, त्यामुळे भूजल पातळीत वाढ होण्यासही मदत होते. पुढील उपाय आहे पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम. मृदा संधारणासाठी महाराष्ट्र शासनाने पाणलोट क्षेत्र विकास अंतर्गत ग्रामीण भागातील शेतात उताराच्या दिशेने बांधबंदिस्ती करण्याचा कार्यक्रम राबवला आहे. त्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना यशस्वी झाली आहे. भूजल पातळी वाढण्याच्या या प्रयत्नाबरोबरच मृदेची धूप होणेही कमी झाले आहे. पुढे आहे जलयुक्त शिवार योजना. मृदा संधारणासाठी महाराष्ट्र शासनाने जलयुक्त शिवार ही योजना अलीकडे सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतांना बांध घालणे, लहान लहान नाल्यांचे पाणी अडवणे, नाले जोडणी करणे यासारखी कामे मोठ्या प्रमाणावर होत आहेत.
यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा दिलेला आहे सेंद्रिय खत. याविषयी आता आपल्याला माहिती लिहायची आहे. पाहूया. 1. शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत इत्यादी खते ही सेंद्रिय खते होत. 2. ज्या मृदेत शेतीसाठी सेंद्रिय खतांचा वापर केला जातो अशा मृदेत गांडूळ, सहस्त्रपाद यालाच पैसा किडासुद्धा म्हणतात, वाळवी, गोम, मुंग्या इत्यादी प्राण्यांचे प्रमाण जास्त असते. सेंद्रिय खतमिश्रित मातीतील सूक्ष्मजीव उदाहरणार्थ जीवाणू व कवक इत्यादी वनस्पतींची मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादी घटकांचे विघटन करतात व त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढते व मृदेची सुपीकता टिकून राहते. 4. त्यामुळे शेतीसाठी सेंद्रिय खतांचा वापर करणे अत्यावश्यक आहे. अशा प्रकारे सेंद्रिय खताची माहिती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. पुढील मुद्दा पाहूया. पुढे आहे विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का याची माहिती मिळण्याचे ठिकाण. याविषयी आता आपल्याला माहिती लिहायची आहे. पाहूया. 1. विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का याची महाराष्ट्र शासन कृषी विभाग, जिल्हा मृदा परीक्षण केंद्र, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे या ठिकाणी माहिती मिळू शकते. 2. जिल्हा मृदा परीक्षण केंद्रात मृदेचा प्रकार, मृदेतील सुपीकता, मृदेतील ह्युमसचे प्रमाण इत्यादी बाबींचे परीक्षण केले जाते. आणि 3. मृदेच्या परीक्षणाच्या आधारे विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का याविषयी शेतकऱ्यांना माहिती दिली जाते. अशा पद्धतीने विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का याची माहिती कोणकोणत्या ठिकाणी मिळते ते आपण इथे व्यवस्थित लिहिलेलं आहे. पुढे चौथा मुद्दा आहे वनस्पती जीवनातील मृदेचे महत्त्व. याविषयी माहिती आता आपल्याला लिहायची आहे. उत्तर पाहूया. 1. पृथ्वीवरील सजीव सृष्टीतील महत्त्वाचा घटक म्हणजे वनस्पती होत. 2. वनस्पतींची निर्मिती, वाढ व आधार यांसाठी मृदेचे असाधारण महत्त्व आहे. 3. केवळ योग्य हवामान, भरपूर पाणी आणि सूर्यप्रकाश असल्याने वनस्पती जीवन समृद्ध होऊ शकत नाही. चौथा मुद्दा आहे मृदा व वनस्पती जीवन यातील संबंध पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येतो. त्यातील पहिला मुद्दा आहे अ. सुपीक मृदा व वनस्पती जीवन. सुपीक मृदेत वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारे पोषकद्रव्ये मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे सुपीक जमिनीत वनस्पती जीवन मोठ्या प्रमाणात समृद्ध होते. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेश.
त्यातील ब मुद्दा आहे नापीक मृदा व वनस्पती जीवन यातील संबंध पाहूया. नापीक मृदेत वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारी पोषक द्रव्ये कमी प्रमाणात असतात, त्यामुळे नापीक जमिनीत वनस्पती जीवन कमी प्रमाणात आढळते. उदाहरणार्थ वाळवंटी प्रदेश. आणि क मुद्दा आहे मृदेची कमतरता. मृदेची कमतरता असणाऱ्या प्रदेशात वनस्पती जीवनाचा अभाव आढळतो. उदाहरणार्थ ध्रुवीय प्रदेश. ध्रुवीय प्रदेशात सगळीकडे बर्फ आहे, मृदेची अत्यंत कमतरता आहे, त्यामुळे तिथे वनस्पती जीवन अतिशय कमी आहे. अशा प्रकारे वनस्पती जीवनातील मृदेचे महत्त्व याविषयी आपण संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 4 आहे मृदेच्या संदर्भात तक्ता पूर्ण करा. यामध्ये आपल्याला क्रिया, तिचा परिणाम आणि त्या क्रियेमुळे सुपीकता वाढते की कमी होते असा माहितीचा तक्ता आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला क्रिया दिली आहे बांधबंदिस्ती करणे. बांधबंदिस्तीचा परिणाम पाहूया. सुपीक मृदा पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जात नाही हा परिणाम आहे आणि त्यामुळे सुपीकता वाढते. यानंतर आहे आपल्याला परिणाम दिलेला आहे वाऱ्याचा वेग कमी होतो किंवा वाऱ्याचा वेग कमी झाला. हे कोणत्या क्रियेमुळे होते तर वृक्ष लागवडीमुळे होते आणि त्यामुळे सुपीकता वाढते. यानंतर आपल्याला क्रिया दिलेली आहे काही काळ जमीन पडीक ठेवणे. तर या क्रियेमुळे परिणाम असा होतो की मृदेची सुपीकता टिकून राहते आणि एकंदर त्यामुळे सुपीकता वाढते. पुढे आपल्याला परिणाम दिलेला आहे ह्युमसचं प्रमाण वाढले. तर ह्युमसचं प्रमाण वाढण्याची जी क्रिया आहे ती आहे सेंद्रिय खतांचा वापर. या क्रियेमुळे ह्युमसचे प्रमाण वाढले हा परिणाम होतो आणि त्यामुळे सुपीकता वाढते. पुढील तक्त्याचा भाग पाहूया. पुढे आपल्याला दिलेला आहे उताराच्या दिशेने आडवे चर खोदणे. उताराच्या दिशेने आडवे चर खोदल्यामुळे त्याचा परिणाम होतो उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होऊन मृदेची झीज थांबते आणि त्यानंतर त्यामुळे सुपीकता वाढते. पुढे शेतात पालापाचोळा जाळणे ही क्रिया दिलेली आहे, तिचा परिणाम होतो मृदेतील राखेचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे सुपीकता कमी होते. यानंतर सूक्ष्मजीवांना पोषक ठरले हा परिणाम दिलेला आहे आणि त्याची जी क्रिया आहे ती आहे सेंद्रिय खतांचा वापर. जर सेंद्रिय खतांचा वापर ही क्रिया आपण शेतात केली तर त्याचा परिणाम असा होतो की सूक्ष्मजीवांना ते पोषक ठरते आणि त्याचा एकंदर परिणाम होतो सुपीकता वाढते. पुढे क्षारतेचे प्रमाण वाढले. क्षारतेचं प्रमाण वाढण्याचं कारण आहे अतिरिक्त जलसिंचन. अतिरिक्त जलसिंचन ही क्रिया जर केली तर क्षारतेचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे साहजिकच सुपीकता कमी होते. आणि शेवटी आपल्याला क्रिया दिलेली आहे रासायनिक खतांचा अतिवापर करणे. या क्रियेमुळे परिणाम शेतावर असा होतो की मृदेतील सूक्ष्मजीवांचे प्रमाण व परिणामी ह्युमसचे प्रमाण कमी होते आणि त्या शेताची सुपीकता कमी होते. अशा पद्धतीने क्रिया, परिणाम व सुपीकता वाढते की कमी होते अशा स्वरूपाचा एक आपल्याला टेबल दिलेला आहे आणि त्याच्यातील गाळलेल्या जागा भरून आपण हा टेबल पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी आपला पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये आपल्या वहीमध्ये या स्वाध्यायाचे लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.